सध्या उन्हाळा सुरू आहे. एप्रिल महिन्यात तर तापमानाचा पारा लक्षणीय वाढला आहे. त्यामुळे तीव्र तापमानाच्या या दिवसामध्ये माणसांनाच नव्हे तर पाळीव पशुधनाला देखील उष्माघाताचा धोका नाकारता येत नाही. अशातच तालुक्यातील खंबाळे येथे उष्माघाताने शेळी व्यवसाय करणाऱ्या पाच ते सहा जणांच्या सुमारे सत्तेचाळीस शेळ्यांचा दूषित पाणी व उष्माघाताने मृत्यू झाला आहे. यात अंदाजे पाच ते सहा लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेने मात्र शेळी व्यवसाय करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त तापमानात काम केल्याने मानवी शरीराच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मानवाला देखील उष्माघाताचा धोका अधिक असतो. त्यात जनावरांना देखील उष्माघाताचा धोका अधिक प्रमाणावर असतो. म्हणूनच अशा तीव्र उन्हाळ्यात सर्वांनी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. तालुक्यातील खंबाळे येथील पशुपालन करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या पाच ते सहा जणांच्या सुमारे सत्तेचाळीस शेळ्यांचा बुधवार दिनांक वीस एप्रिल रोजी दूषित पाणी व उष्माघाताने मृत्यू झाल्याने या व्यवसायावर कुटुंबांची गुजराण करणाऱ्या या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने घटनेचा पंचनामा करून या व्यावसायिकांना मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. सर्व मृत शेळ्यांचे शवविच्छेदन पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या वतीने करण्यात आले आहे. या घटनेत बाळू महादू आंधळे यांच्या बारा शेळ्या, अशोक तुकाराम आंधळे यांच्या सतरा, किरण सूर्यभान आंधळे यांच्या सात तर अनिल रामभाऊ आंधळे यांच्या अकरा शेळ्यांचा मृत जनावरांमध्ये समावेश आहे. तरी याबाबत शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी मनोहर आंधळे.
सुभाष, हॅलो. पशुधन विस पशुधन विकास अधिकारी, विस्तार पंचायत समिती सिन्नर. अं, आपण इथं पाहतायत का आता सत्तेचाळीस गोट म्हणजे आपण शेळ्या शेळ्या मरण पावलेल्या आहे अचानक. तर त्या प- म्हणजे प्राथ प्राथमिक दृष्ट्या पाहता आणि आपण अं, त्याचे सॅम्पल आपण डी आय एसला पाठवणार आहे आणि तिथून जे जो रिपोर्ट येईल त्याच्यानुसार आपण त्याचं डायग्नोसिस सांगू.
माझे नाव तुकाराम आंधळे. अ, माझ्या बकऱ्या अचानक मेल्या, ते मला समजलं नाही कशामुळे म्हणजे मेले त्या आणि मेल्या हे कशामुळं समजलंच नाही. अ, म- माझी परिस्थिती खूप, मी अपंग असल्यामुळं बकऱ्यामुळे.
खंबाळे सरपंच मेघनाथ डावरे. आज अ, खंबाळे गावामध्ये या चार पाच शेतकऱ्यांच्या अंदाजे उष्माघातानं झाल्या झालेला असावा असा एक अंदाज आहे. तर अ, सत्तेचाळीस शेळ्यांचं मरण पावलेले आहेत. तरी अंदाजे यांचं सात ते आठ लाखाचं नुकसान झालेलं आहे. तरी हे गरीब आणि होतकरू शेतकरी यांना शासनाकडून त्याची मदत मिळावी ही ग्रामस्थाच्या आणि माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी शासनाकडे मागणी मागत आहे. आणि तरी ती लवकर त्यांनी आमचे डॉक्युमेंटले काय पेपर असेल ते सर्व हे शेतकरी पूर्ण करतील आणि त्यांनी ती मागणीचा काळजी घ्यावी ही विनंती करतो.
आंधळे. माझ्या सतरा शेळ्या जनावरं चारत असताना अचानक मरण पावल्या, तरी मला शासनाने मदत करावी ही नम्र विनंती. आणि माझी पूर्ण उपजीविका ही त्या शेळ्यावरतीच होती.
आंधळे. आम्ही दुपारच्या शेळ्या चारत असताना अचानक कांद्याच्या शेतात होत्या आणि अचानक खाली पडू लागल्या, त्या त्या मरण पावल्या.
नाव कोणीच पाहणार नाही.
त्या कशामुळं मरण पावल्या काही लक्षात आलं नाही, तरी पण शासनाने आम्हाला मदत करावी ही नम्र विनंती.
शेळ्या उठा उन्हातून तीन वाजता सावलीतून इकडे आलो, इकडे शेळ्या बसल्या चरल्या. नंतर असं एक एकी झालं ते समजलं नाही.